बुलेटिनच्या सुरुवातीलाच पहलगाम हल्ल्यासंदर्भातली बातमी आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत मोठ्या घडामोडी घडतायत. आज दिल्लीत 4 महत्त्वाच्या बैठका होत आहेत. यामध्ये दहशतवाद्यावरील कारवाईचा ॲक्शन प्लॅन तयार करण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाच्या राजकीय व्यवहार समितीची बैठक होणार आहे. यासोबतच पंतप्रधान मोदी आज CCSची बैठकही घेणार आहेत. ही बैठक पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी होतीये. तिसरी बैठक CCAची होणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी दिल्लीवरून आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. प्रमोद, काय सांगाल, या बैठकीत काय निर्णय होण्याची शक्यता आहे?
श्यामल, अत्यंत महत्त्वाच्या अशा 4 बैठका या पार पडत आहेत. CCSची बैठक त्यातली सगळ्यात महत्त्वाची आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे, कारण ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये घटना घडली होती त्यानंतर ही दुसरी बैठक होते. काही दिवसापूर्वी जेव्हा घटना घडली होती त्याच्या दुसऱ्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परदेश दौऱ्यावरून आल्याच्या नंतर तातडीनं ती बैठक घेतलेली होती आणि त्या बैठकीनंतर आजची ही दुसरी बैठक होती. पण या बैठकीच्या पूर्वी म्हणजे काल रात्री संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि तिन्ही दलाचे प्रमुख जे आहेत त्यांची देखील बैठक झालेली होती. त्या बैठकीनंतर आत्ता होणारी ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. भारताचा पुढचा प्लॅन काय असावा अशा अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे, कारण कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे सगळ्या घटनांचा किंवा गोष्टींची मुभा जी आहे ती सैन्याला दिलेली आहे. वेळ काळ सैन्याने ठरवावा आणि प्रत्युत्तर द्यायचंच आहे अशा पद्धतीचा संकल्प देखील केलेला आहे. त्यामुळं या बैठकीमध्ये प्लॅन काय ठरतो हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. या बैठकीला 5 कॅबिनेट मंत्री जे आहेत ते उपस्थित असतील आणि पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. त्यामुळे या बैठकीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागल्याचं बघायला मिळते. दुसरी बैठक कॅबिनेटची आहे. त्या बैठकीमध्ये मृतांना श्रद्धांजली वाहिली जाईल आणि इतर जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने माहिती दिली जाणार आहे. CCPAची पॉलिटिकल कमिटीची ही बैठक देखील अत्यंत महत्त्वाची असते. त्या बैठकीमध्ये साधारणतः 7 ते 8 मंत्री असतील आणि राजकीय भूमिका काय असावी या अनुषंगाने या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. महत्त्वाचा मुद्दा या बैठकीमध्ये असा येऊ शकतो, ज्या पद्धतीने विरोधी पक्षांना संसदेचं विशेष अधिवेशन घेण्याची मागणी देखील केलेली आहे, त्या अनुषंगाने देखील या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. त्यामुळे विशेष अधिवेशनाचा निर्णय देखील या बैठकीनंतर होऊ शकतो, पण त्याची माहिती कॅबिनेट ब्रीफिंगच्या वेळी देखील दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे बघावं लागणार आहे त्या बैठकीमध्ये नेमकं काय होतं. आणि इकॉनॉमिक्सची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. अशा पद्धतीच्या 4 बैठका महत्त्वाच्या आहेत. त्यातल्या 2 महत्त्वाच्या, CCS असेल किंवा कॅबिनेटची बैठक, या 2 महत्त्वाच्या बैठका आणि त्या बैठकांकडे सगळ्या देशाचं लक्ष लागल्याचं आपल्याला बघायला मिळते. श्यामल.
नक्कीच असंच म्हणता येईल. या निर्णयांकडे, या बैठकीत जे निर्णय होतील त्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.